तालुका निलंगा जिल्हा लातूर. आज तारीख आहे दहा मे दोन हजार पंचवीस. आणि या ऊसाला खत टाकलेलं आहे तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस. म्हणजे येणाऱ्या तीन दिवसानंतर एक महिना होत्या. त्याला डोस एक टाकलेत का दोन टाकलेत?
एकच हम्म.
एकच टाकलाय. त्याच्या अगोदर रासायनिक खत काय टाकले?
युरिया हम्म.
युरिया. किती ते किती टाकलेत?
ते एक एकरला एक दीड पोत टाकला असेल
युरिया सुपर काही टाकला का?
नाही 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 हम्म.
फक्त युरिया टाकलाय. त्याच्यानंतर काही टाकाय नाही.
काय नाही
त्याच्यानंतर आपलाच प्रोडक्ट ना? मुसा सर काय काय दिलं यांना?
हो हो. त्याला भूमी पॉवर आणि प्रीमियम.
हां हां हां. एवढंच दिले बरं बरं.
हो.
आणि सोबत रासायनिक खत?
रासायनिक दहा सव्वीस सव्वीस.
दहा सव्वीस
एक.
कलरमध्ये फुटव्यामध्ये पुन्हा उंची वाढीमध्ये हम्म.
वाढीमध्ये. आता सगळ्यात महत्त्वाचं मे महिना आहे बेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे.
चौवेचाळीस प्लस
फुटव्यासाठी आणि वाढीसाठी कृपया हे भूमी पॉवर ग्रो नायट्रोकिंग ब्लूम वापरणं गरजेचं आहे आपल्याला. आता इथं बघा तुम्हाला ज्या प्लॉटमध्ये आपलं प्रोडक्ट वापराय नाही. भाऊजी तिकडे वापरले का आपलं?
नाही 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 तिकडं
इकडे या आता. हे काय या साईडला हे फक्त दोन काकऱ्या सोडल्या आता.
तुमच्या डाव्या हाताला तुमच्या डाव्या हाताला.
हा.
एक महिना अगोदरच आहे.
हे ह्या प्लॉटच्या अगोदर एक महिना. लक्षात घ्या. आणि विशेष म्हणजे हा ऊस खोडवा आहे बरं का. तुम्हाला हे बी सांगतो.
खोड खोड आहे हो
हा खोडवा आहे. पण भाऊजी लागवडीच्या अगोदर एक महिना ऊस गेलाय हा.
हम्म, हो हम्म.
बरोबर आहे? हा. तर या ऊसामध्ये तुम्हाला आज दुपारचा टाइम आहे बारा एक वाजलेला आहे आता. ह्याच्यामध्ये नरोसपणा आहे पिवळा ऊस आहे पानं पिवळे पडले तर म्हणजे वाळल्यासारखे झाले तर. आणि तुम्हाला इथं पानाचं देठ सुद्धा भाऊजी आहे का सांगा पिवळं?
हम्म,
हा?
का ऊसामध्ये फरक आहे?
आणि पानाची दिशा कुठं आहे?
हम्म. हम्म.
दिशा कशी आहे?
सरळ आहे
सरळ आहे आकाशाकडे आहे. है ना? पानाची रुंदी?
भरपूर आहे हम्म.
बरोबर आहे ना? बर.